संसदरत्न खासदार supriya_sule यांच्या उपस्थितीत धुळ्यात राष्ट्रवादी काँग्रेसचा भव्य महिला व पदाधिकारी मेळावा संपन्न. आमदार फारुख शाह यांनी रस्ता लोकार्पण करून rakshabandhan साजरी करीत दिली लाडक्या बहिणींना अनोखी भेट. देवपुरातील धरती कॉलनीत इर्शाद जहागीरदार यांच्या स्वखर्चाने ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते बोरवेल कामाचं उद्घाटन. भाजपाचे दत्तक आमदार फारुख शाह यांनी भूखंडाचं श्रीखंड गिळून फस्त केलं. माजी आमदार अनिल गोटेंचा पत्रपरिषदेत घणाघात. आणि अभिनव खानदेश महिला राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा ज्येष्ठ नागरिक संघाच्या सभागृहात संपन्न. dhule शहर rashtrawadi_congress शरदचंद्र पवार पक्षाचा भव्य महिला व पदाधिकारी मेळावा रविवार दिनांक अठरा ऑगस्ट रोजी अतिशय भव्य स्वरूपात संपन्न झाला. rashtrawadi_congress शरदचंद्र पवार पक्षाच्या राष्ट्रीय कार्याध्यक्षा तथा खासदार supriya_sule या उत्तर महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आल्या होत्या. या दौऱ्यादरम्यान खासदार supriya_sule यांच्या मार्गदर्शनाखाली आणि अध्यक्षतेखाली dhule शहरातील राष्ट्रवादी भवनच्या प्रांगणात भव्य महिला व पदाधिकारी मेळाव्याचं आयोजन शहर जिल्हाध्यक्ष रणजित राजे भोसले यांनी केलं होतं. सदर मेळावा अतिशय जल्लोषात संपन्न झाला. या मेळाव्यामध्ये मोठ्या संख्येनं महिला व कार्यकर्ते उपस्थित होते. सभेमध्ये मोठा उत्साह दिसून आला. मेळाव्याचं प्रास्ताविक रणजित राजे भोसले यांनी केलं. त्यांनी गेल्या दहा वर्षांपासून पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांचा संघर्ष, विविध आंदोलने, निवेदने तसेच पडत्या काळातील काम याबाबत सविस्तर माहिती दिली. पक्षाच्या महिला अध्यक्षा शकिला बख्श, उपाध्यक्ष नंदू एलमामे, अशोक धुळकर, भोला सेंदाने, कल्पना महाले, अमित शेख आदींनी मनोगत व्यक्त केलं. प्रमुख मार्गदर्शनामध्ये supriya_sule यांनी म्हटलं की, लोकसभेच्या निवडणुकीनंतर युती सरकारला लाडक्या बहिणींची आठवण आली. राज्यातील युती सरकार हे बहीण भावाच्या पवित्र नात्याशी खेळत आहे. महिलांना आरक्षण तसेच वडिलांच्या संपत्तीमध्ये समान वाटा इत्यादी महत्त्वाचे निर्णय शरद पवारांनी घेतले. येणाऱ्या विधानसभेमध्ये mahavikas_aaghadi एकत्रितपणे विधानसभा लढणार आणि लवकरच सर्व उमेदवारांची घोषणा करण्यात येईल, असंही आपल्या भाषणामध्ये supriya_sule यांनी नमूद केलं. तसेच महाराष्ट्र सरकार प्रत्येक नात्याला किंमत लावत आहे, कारण त्यांना नाती कळलीच नाहीत. त्यामुळे पक्ष आणि घर फोडणारे सरकार तुम्हाला दिलेले पैसे परत घेईल, असंही त्यांनी सांगितलं. यावेळी महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर शेतीविषयक वस्तूंवरील जी एस टी शून्यावर आणणार, महाराष्ट्रातील जनता स्वाभिमानी आहे. त्यांना खोके सरकारचे पैसे नकोत, तर त्यांना हमीभाव हवा आहे. आज दोन पक्ष फोडल्याचा फडणवीस यांना अभिमान वाटत असेल तर ते दुर्दैवी असल्याचं सुळे म्हणाल्या. ई पी एस पंच्याण्णव पेन्शनर्सना केंद्र सरकारने मोठा धोका दिला आहे. त्यामुळे पेन्शनर्सच्या हक्काचे हजारो कोटी रुपये कुठे गेले याचं उत्तर भाजपाने द्यावं अशी मागणी केली. दिवंगत नेत्या सुषमा स्वराज यांना मी गुरु मानते, पण जुना भाजपा आणि आत्ताच्या भाजपात मोठा फरक असल्याचं सांगितलं. वर्षभरापूर्वी मला सत्ता किंवा संघर्ष यापैकी एकाची निवड करायची होती. त्यावेळी मी संघर्षाची निवड केली, त्याचा अभिमान वाटत असल्याचंही सांगितलं. स्वाभिमानी जनता आपल्यासोबत आहे, त्यामुळे आपला विजय निश्चित असल्याचा विश्वास व्यक्त केला. माझ्या आजी शारदाबाई पवार यांनी आम्हाला रडायला नाही तर लढायला शिकवलं आहे, त्यामुळे आम्ही आज संघर्ष करू शकलो. तसेच बारामती loksabha मतदारसंघातील मायबाप जनतेनं दाखविलेला विश्वास हा जबाबदारीची जाणीव करून देणारा असल्याचंही सुळे यांनी सांगितलं. आगामी काळात संविधान मोडण्याची भाषा करणाऱ्या प्रवृत्तीला आपल्याला धडा शिकवायचा आहे. तसेच महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर जनतेचे मूलभूत प्रश्न सोडविण्याला प्राधान्य दिलं जाईल असं आश्वासित केलं. सभेच्या मंचावर जितेंद्र मराठे, जोसेफ मलबारी, नंदू एलमामे, शकिला बख्श, शशी भदाने, कल्पना महाले, भोला वाघ, अण्णा सूर्यवंशी, गोरख शर्मा, अशोक धुळकर, जितेंद्र निळे, डॉक्टर मयुरी बच्छाव, जगन ताकटे, उषा पाटील, चेतना मोरे, गायत्री पाटील, वाल्मिक मराठे, यशवंत पाटील, विनोद बच्छाव, राजेंद्र चौधरी, विश्वजित देसले, हिमानी वाघ आदी प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. मेळाव्यानंतर खासदार supriya_sule यांनी राष्ट्रवादी भवनमध्ये पत्रकार परिषद घेऊन पत्रकारांसोबत वार्तालाप केला.
स्टेजवरचे लोक मला. पण ही गोष्ट खरी आहे की महिलेचं एक आयुष्य एक वेगळं असतं, तिच्या जबाबदाऱ्या वेगळ्या असतात. त्याच्यात आम्हाला काही फार वेगळं तुम्ही द्या वगैरे अशी आमची काही मागणी नसते. आमचं एवढंच म्हणणं असतं की जो मान सन्मान पुरुषाचा होतो तो बरोबरीने आमचा व्हावा, याच्यापेक्षा जास्त आम्हाला काही नको, काही नको. अनेक वेळा महिला मला म्हणतात की घरामध्ये ना कौटुंबिक हिंसाचारासाठी काहीतरी करा होत आहे, किंवा एखाद्या कुटुंबामध्ये नवरा दारू पिऊन येतो, घरामध्ये हाणामारी होते आणि त्या महिलेचं दुःख, तिच्या वेदना, ह्या किती पैसे तुम्हाला दिले ना तरी तिचं दुःख नाही संपत. आणि हे दुर्दैव आहे की ह्या महाराष्ट्र सरकारने प्रत्येक नात्याला एक किंमत लावली आहे. लाडक्या बहीण पंधराशे रुपये, लाडका काहीतरी भाऊ का काहीतरी ना, लाडका भाऊ पाच हजार रुपये. इथे पण बघा, लाडकी बहीण पंधराशे रुपये, भाऊ पाच हजार. मग एखादा एवढ्या मोठ्या मानाचा असताना तर लाडकी बहीण एक लाख रुपयाला दिली असती आणि भाऊ त्या कर्तृत्व नाही.
पण मला इथं कळत आहे की पंधराशे रुपये दिले याच्याबद्दल आभार. देखो, अच्छे को अच्छा बोलना चाहिए. उगाच मी विरोधात आहे म्हणून नावं ठेवणार नाही. पंधराशे रुपये देतात त्याबद्दल आम्ही मनापासून आभारी आहोत. पण देताना ना उपकाराची भाषा करू नका, कारण एक तर आम्ही मागायला आलो नव्हतो, तुम्ही द्यायला आलाय. आणि कधी द्यायला आलाय? बरोबर लोकसभेच्या नंतर. लोकसभेच्या आधी बहीण आठवली होती का? लोकसभेच्या आधी बहिणींशी काय काय वागले ते मला विचारा, माझ्यापेक्षा दुसरं कुणाला माहिती नाही. आणि खरंच आहे की बहिणीमध्ये ना किंवा महिलांमध्ये एक वेगळी ताकद असते. आपण जेवढं सहन करू शकतो ना, मला पुरुषांचा अपमान नाही करायचा, पण जे एक महिला सहन करू शकते हा पुरुष खरंच सहन करू शकतो. आणि कारण आपण बनवलेलं आहे आपल्याला तसं, आपल्याला समजून सांगितलंय की घरातला करता पुरुष मोठा जर काही करत असेल तर आपण एक पाऊल मागे घेतलं पाहिजे, कारण का कुटुंब एकत्र ठेवण्याची जबाबदारी ही महिलांवरच असते आणि ती जबाबदारी आम्ही पूर्ण ताकदीने घ्यायला तयार आहे.
काम करणार आहे. पवार साहेबांच्या सांगितलेल्या विचारधारेवर काम करणार आहे. आमचं शहर साहेब ताई हे शाहू फुले शाहू आंबेडकरच्या विचारधारेवर चालणारं हे शहर आहे. मला सांगताना अभिमान वाटतो की या dhule शहरामध्ये तमाम जाती धर्माचे लोक या ठिकाणी एकत्र असतात. या ठिकाणी हिंदू आहे, मुस्लिम आहे, दलित आहे, आदिवासी आहे, ओबीसी आहे, मराठा आहे, सर्व प्रकारचा समाज या dhule शहरामध्ये राहत असतो आणि या समाजासाठी काम करण्याची प्रेरणा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब करत असतात. तरी मला आपल्याला सांगायचं आहे की आमच्या शहरामध्ये आम्हाला तीनदा पक्षाच्या संकटाला तोंड द्यावं लागलेलं आहे, पण तरी सुद्धा आमचा प्रत्येक कार्यकर्ता जोमाने काम करत असतो.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. महानगरपालिका क्षेत्रात मूलभूत सोयी सुविधांचा विकास योजना अंतर्गत dhule शहरातील प्रभाग क्रमांक पंधरामधील सत्यसाईबाबा सोसायटी साक्री रोड येथील नामदेव महाजन ते उमेश पाटील ते मनोज ठाकूर यांच्या घरापर्यंत रस्ता काँक्रिटीकरण व गटार करणे या पंचवीस लक्ष रुपये खर्चाच्या कामाचं लोकार्पण आमदार फारुख शाह यांच्या हस्ते करण्यात आलं. रक्षाबंधनाच्या दिनी संपन्न झालेल्या या कार्यक्रमात परिसरातील महिलांनी आमदार फारुख शाह यांना रक्षाबंधनानिमित्त राख्या बांधल्या आणि झालेल्या कामाबद्दल आभार व्यक्त केले. आमदार फारुख शाह यांच्यासोबत यावेळी डॉक्टर दीपश्री नाईक, प्यारेलाल पिंजारी, इक्बाल शाह, डॉक्टर शराफत अली, आसिफ शाह, शिवाजी पिंपळे, शहाजी शिंदे, रघुनाथ पाटील, मनोज ठाकूर, निंबा मासुळे, उमेश बागुल, रमेश जोशी, हिरामन पाटील, M P Bagul, S N Mahajan, Bhaiya Bachhav, Mahendra Patil आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापिका प्रीती वहाणे यांनी केलं. यावेळी कार्यक्रमाला उपस्थित महिलांनी आमदार फारुख शाह यांना राख्या बांधून दुर्लक्षित भागात रस्त्याचं काम करून बहिणींना भेट दिल्याबद्दल आभार मानले.
सर्वप्रथम माझ्या सर्व महिला भगिनींना rakshabandhan चे शुभेच्छा देतो. आज प्रभाग क्रमांक पंधरा येथे सत्यसाईबाबा कॉलनी, शिवतारा कॉलनी या परिसरात कॉन्क्रीट रस्त्याचा लोकार्पण माझ्या हस्ते करण्यात आलेलं आहे. या कामासाठी आमच्या ह्या परिसरातील आमचे महाजन सर तसे तसेच आमची रेखाताई आणि अनेक नागरिकांनी माझ्याकडे मागणी केलेली होती आणि त्या निमित्ताने मी नागरिकांची मूलभूत सोयीसुविधा या योजनेअंतर्गत पंचवीस लक्ष रुपये मंजूर करून दिलेले होते आणि आज त्याच कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. या प्रसंगी माझ्यासोबत आमची महिला जिल्हाध्यक्षा दीपा मॅडम, फुजैल आजमी, इकबाल भाई शाह, प्यारेलाल भाई पिंजारी, निजामदादा सय्यद आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने माझ्यासोबत उपस्थित आहेत.
किती वर्षापासून वंचित?
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. जरूरतमंद जनता की प्यास बुझाने वाला नेता अशी ओळख निर्माण केलेले rashtrawadi_congress पक्षाचे प्रदेश सरचिटणीस इर्शाद जहागीरदार यांच्या बोरवेल कामाचा सर्वत्र बोलबाला सुरू आहे. कारण गेल्या दोन वर्षात इर्शादभाईंनी स्वखर्चाने शहरातील कित्येक भागांमध्ये मोठ्या प्रमाणावर बोरवेल करून दिल्या आहेत. ऐन उन्हाळ्यात या बोरवेलमुळे नागरिकांना पाण्याच्या बाबतीत मोठा दिलासा मिळतोय. इर्शाद जहागीरदार यांचं हे काम जनतेच्या मनामनात रुजलं आहे. इर्शाद जहागीरदार यांचं बोरवेलचं काम सातत्यानं सुरू असून देवपुरातील धरती colony G T P stop येथे रविवार दिनांक अठरा ऑगस्ट रोजी बोरवेल कामाचा इर्शाद जहागीरदार आणि परिसरातील ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. बोरवेलचं काम करून दिल्यामुळे नागरिकांनी इर्शाद जहागीरदार यांचे आभार मानले. बोरवेलच्या उद्घाटनप्रसंगी जिल्हाध्यक्ष कैलास चौधरी, राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभागाचे महेंद्र शिरसाट, रवींद्र आघाव उर्फ गड्ड्या पैलवान, जयाताई साळुंके, उमेश महाजन, गोपाल देवरे, संजय आहिरे, एजाज खाटीक, निखिल पाटील, संजय अहिरे, ज्ञानेश्वर माळी, समीर खान, आरिफ खाटीक, रईस काजी, गणेश धुळेकर, ललित माळी, हरीश माळी, महेश भामरे यांच्यासह परिसरातील नागरिक आणि महिला भगिनी उपस्थित होत्या.
महर्षी व्यासनगर, धरती कॉलनी आणि सुयोग कॉलनीसाठी आम्ही मागच्या दोन ते तीन महिन्यापूर्वी इर्शाद भाई यांना जेव्हा उन्हाचा जेव्हा एकदम तडाखा चालू होता शहरामध्ये बावीस चौवेचाळीस डिग्री सेल्सिअसचा, तेव्हा आम्ही भाईंना अर्ज केला होता की आमच्या इथं जे आम्ही वृक्षारोपण केलेलं आहे, आमच्या इथं जे झाडं लावलेले आहे त्यांच्या संवर्धनासाठी एक बोरिंग करून द्या, तुम्ही शहरभर बोरिंग करतायत. तर भाईंनी आम्हाला सांगितलं की आता आमच्या बोरिंग थोड्या थांबलेल्या आहेत, पण जेव्हाही चालू होईल तेव्हा सर्वात पहिली बोरिंग आपण तुमच्याच ठिकाणी करू.
तर त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांचा शब्द पाळला आणि आज त्यांचे जे बोरिंग आपल्या शहरात चालू झाले आहे, तर पहिलीच बोरिंग आमच्या या महर्षी व्यासनगर धरती आणि सुयोग कॉलनीसाठी बोरिंग दिली. या बोरिंगचा फायदा असा होणार आहे की आमचं जे महादेव मंदिर आहे आता त्याच्या परिसरामध्ये आम्ही जवळपास आता दीडशे ते दोनशे वृक्ष या ठिकाणी लावलेले आहेत. पावसाळा चांगला असल्या कारणाने तीन चार महिन्यात त्यांना पाण्याची तर काही कमतरता लागली नाही, परंतु जेव्हा ऑक्टोबर हीट येईल तेव्हापासूनच पाण्याची कमतरता या ठिकाणी लागणार आहे आणि त्या पूर्ण परिसरामध्ये या सर्व झाडांना आम्ही ड्रीप करणार आहे. तर या ड्रीपसाठी बोरिंग खूप महत्त्वाची होती. बाईंनी दिलेला शब्द पाळला तर बाईंचे आमच्या पूर्ण सुयोग कॉलनी, महर्षी व्यासनगर आणि धरती कॉलनीच्या वतीने आम्ही त्यांचे खूप खूप आभार मानतो. त्यांच्या दिलेल्या सहकार्याबद्दल आम्ही त्यांना धन्यवाद करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. सत्तेच्या घोडेबाजारात आणि भाजपाच्या सत्तेच्या लालसेपोटी महायुती सरकारने भाजपाचे दत्तक आमदार फारुख शाह यांच्या तोंडात लॉलीपॉप दिलं. आमदार फारुख शाह यांनी भूखंडाचं श्रीखंड फस्त केलं. भाजपाला फक्त दत्तक आमदार फारुख शहांचा सोडून जगातील कानाकोपऱ्यातील भ्रष्टाचार दिसला. गोरगरिबांच्या जमिनीवर डल्ला मारणाऱ्या आमदार फारुख शाह यांनी आपल्या हव्यासापोटी मुस्लिम समाजाच्या सर्वोच्च अशा अत्यंत पवित्र मशिदीलाही सोडलं नाही. गरीब मुस्लिम बांधवांच्या कल्याणासाठी स्थापन केलेल्या वक्फ बोर्डाच्या जागा हडपणाऱ्या माफियांविरुद्ध सर्वोच्च न्यायालयाविरुद्ध लढण्याचा इशाराही माजी आमदार अनिल गोटे यांनी दिला आहे. शहरातील कल्याण भवन येथील लोकसंग्राम पक्षाच्या कार्यालयात झालेल्या पत्रकार परिषदेत माजी आमदार अनिल गोटे यांनी सांगितलं की, शहरात मागील पाच वर्षात भूमाफियांनी अक्षरशः हैदोस घातलाय. महापालिकेच्या मालकीची एकोणीसशे चौसष्टच्या पहिल्या आरक्षणातील dhule महापालिका ब्युरो या नावाने आरक्षित असलेले अठरा एकर अठरा गुंठे नटराज टॉकीज समोरील व जवळील अंदाजे बत्तीस एकर क्षेत्र किमान दोनशे कोटी रुपये किमतीची नगरपालिकेच्या मालकी व उपभोगातील जमीन दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार तेवीसपर्यंत महापालिकेच्या नावावर होती. मात्र शहराच्या मध्यभागातील ही बत्तीस एकर जमीन वक्फ बोर्डाच्या नावानं परस्पर दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी नोंदवून घेण्यात आली. या कालावधीत पालिकेत व राज्यात भाजपाची एक हाती सत्ता होती. त्यांना जगाच्या कानाकोपऱ्यातील भ्रष्टाचार दिसले, फक्त भाजपाचे दत्तक आमदार फारुख शाह यांना सोडून, असा आरोपही माजी आमदार अनिल गोटे यांनी केला. आमदार फारुख शाह यांच्यासह एका मंत्र्याच्या सहभागाने हा भूखंड हडपण्याचा प्रयत्न झाला आहे. गरिबांच्या पुनर्वसनासाठी तसेच पोलीस चौकी, टांगा स्टँड इत्यादी सार्वजनिक लाभासाठी महापालिकेच्या मालकीची जागा आमदारांच्या मातोश्री साबिराबी अनवर शहा यांच्या नावाने करण्याचं कुटील कारस्थान रचलं गेलं. मात्र गरीब मुस्लिम बांधवांच्या कल्याणासाठी स्थापन केलेल्या वक्फ बोर्डाची जागा हडपणाऱ्या भूमाफियाविरुद्ध सर्वोच्च न्यायालयापर्यंत लढणारच, असा निर्धारही माजी आमदार अनिल गोटेंनी व्यक्त केला. फारुख शाह नावाच्या भूमाफिया आमदाराने किती भूखंड गिळंकृत केले याचा हिशोब मुस्लिम गोरगरीब बांधवांसमोर मांडण्याचं काम निवडणूक संपेपर्यंत अखंडपणे सुरूच राहील. मुस्लिम गोरगरिबांच्या जमिनी वाचविण्याच्या या पवित्र कार्यासाठी अल्लाह तालाने कदाचित मला योग्य समजलं असावं, असंही माजी आमदार अनिल गोटे म्हणाले.
मी याच्यामध्ये दिलेली आहे. ही जागा एकोणीसशे चाळीस साली तत्कालीन dhule पालिका ब्युरो या नावाने आरक्षित करण्याची विनंती त्यावेळच्या नगर परिषदेने शासनाकडे केली. एकोणीसशे बेचाळीस साली शासनाने त्या योजनेला मान्यता दिली. त्यावेळेला नगररचना विभाग हा एकोणीसशे चौसष्टला सुरू झाला. त्यावेळेला नगररचना विभागाने ही सर्व जागा पुअर हाऊसिंग म्हणजे हाऊसिंग फॉर अर्बन पुअर म्हणजे शहरातल्या गरीब लोकांसाठी राखीव अशी सोय. आता हे कुठपर्यंत राखीव ठेवली होती काय, तर दिनांक अकरा डिसेंबर म्हणजे अकरा ऑक्टोबर दोन हजार तेवीसपर्यंत ही जागा dhule महापालिकेच्या नावावर होती. लक्षात घ्या तुम्ही. आणि महानगरपालिकेच्या आयुक्त श्रीमती अस्मिता दगडे पाटील, मी त्यांचं अभिनंदन करतो, त्यांचा आभार मानतो ते यासाठी की त्यांना जेव्हा दुखावा लागला की आपल्या महापालिकेची जागा बळकावण्याचा असा कोणीतरी प्रयत्न करत आहे, तेव्हा त्याच तारखेला अकरा दहा चोवीसला त्यांनी भूमापन अधिकाऱ्याकडे हरकत घेतली आणि त्यांनी सांगितलं की आमचं म्हणणं ऐकल्याशिवाय तुम्ही ही जागा कोणाच्या नावावर जाहीर करायची नाही.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. साप्ताहिक अभिनव खानदेशच्या उपसंपादिका कैलासवासी सौ नलिनी सूर्यवंशी यांच्या स्मरणार्थ अभिनव खानदेश प्रेरणादायी महिला राज्यस्तरीय पुरस्कार प्रदान सोहळा अठरा ऑगस्ट रोजी dhule शहरातील ज्येष्ठ नागरिक संघाच्या सभागृहात पार पडला. dhule मनपा आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्या हस्ते अभिनव खानदेश प्रेरणादायी महिला पुरस्कारार्थींना सन्मानपूर्वक पुरस्कार प्रदान करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी खानदेश साहित्य संघाचे केंद्रीय अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर सदाशिव सूर्यवंशी होते. कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून निवृत्त न्यायाधीश तथा शिवतीर्थ ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट जे टी देसले, निवृत्त न्यायाधीश विलासराव घोडचर, डॉक्टर जितेंद्र ठाकूर, ज्येष्ठ पत्रकार बापूसाहेब भालचंद्र ठाकूर, निसर्गमित्र समितीचे प्रेमकुमार अहिरे, अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे राज्याध्यक्ष अविनाश पाटील, डी झेड ठाकूर आदी उपस्थित होते. या पुरस्कार सोहळ्यात डॉक्टर पल्लवी परुळेकर बनसोडे वसई, डॉक्टर शुभम राजेश पाटील पालघर, dhule मनपाच्या उपायुक्त डॉक्टर संगीता नांदुरकर, जया मोरे नवापूर, वर्षा सुराशे पुणे, मनीषा गायकवाड श्रीरामपूर, मोनिका शिंपी, प्राध्यापिका राजश्री चव्हाण dhule, अंजनाबाई शहादू वाघ पिंपळगाव यांना अभिनव खानदेश प्रेरणादायी महिला पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. अभिनव खानदेशचे संस्थापक अध्यक्ष प्रभाकर सूर्यवंशी यांनी आयोजित केलेल्या या पुरस्कार सोहळ्याला ज्येष्ठ अहिराणी साहित्यिक रमेश बोरसे, मुख्य कार्यकारी अभियंता मुकेश ठाकूर, निवृत्त नायब तहसीलदार सोमनाथ बागुल, निवृत्त विमा अधिकारी दिलीप वाघ, नाशिक येथील साहित्यिक कवयित्री सविता दरेकर, मुंबईतील सूत्रसंचालिका कल्पना देशमुख यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी अभिनव खानदेशच्या उपसंपादिका कविता सूर्यवंशी, सहसंपादिका दीपाली गायकवाड, कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट भावना ठाकूर, योगेश सूर्यवंशी इत्यादींनी परिश्रम घेतले.
असे की ती जी महिला म्हणून कमिशनर महिला म्हणून तिला जे प्रूव्ह करायचं ना, ते तो पुरुष कमिशनरपेक्षा नक्की थोडं जास्तीच आहे. म्हणजे तिची इलिजिबिलिटी जी प्रूव्ह करायची ती थोडी जास्तीची आहे. आणि असं त्या प्रत्येक क्षेत्रात काम करणाऱ्या या ज्या सगळ्या आपल्या माता भगिनी आहेत त्यांनी त्यांचं सगळं प्रूव्ह करून झालंय आणि ते प्रूव्ह केलेलं तुम्ही असं ॲक्नॉलेज करताय पुरस्काराच्या निमित्तानं, ही फार मोठी गोष्ट आहे. आणि आपला हा पुरस्कार खूप मोठा हो, त्या टिंबाची रेष ती गगनाला भिडो ताईंच्या शब्दामध्ये. आणि हे आपलं कार्य आपली मुलं आपली नातवंड पुढं चाल चालवतील आजीच्या स्मरणार्थ, अशी आशा मी या निमित्तानं व्यक्त करते. या
या काळामध्ये मला विशेषत्वाने मागच्या एक आठ दहा महिन्यापासून वेळ मिळाला आणि मी बऱ्यापैकी लेखनाकडे पण लक्ष दिलं. मी कधी कुठलं पुस्तक पब्लिश केलेलं नाही, मी त्या अँगलनी स्वतःला डेव्हलप केलं नाही, कधी वेळ मिळाला पण नाही किंवा विचार तसा केला गेला नाही. परंतु मला हे नेहमी वाटतं, जसं माझ्या एका मैत्रिणीचं पुस्तक आज आमच्या मॅडमनी स्वतः सांगितलं की तुमच्या सगळ्यांच्या अवलोकनासाठी तिने तिकडनं पाठवलं, ती सोलापूरमध्ये राहणारी आहे आणि मॅडमच्या माध्यमातून तिने हे पुस्तकं पाठवले. त्या मैत्रिणी सुद्धा खूप मोठ्या आहेत आणि त्यांनी खूप स्वतःचं हे सगळं क्षेत्र प्रशासन सांभाळून सगळी कामं केली आहेत. आम्ही सुद्धा प्रशासन करताना खूप तारेवरची कसरत करतो, वेळ आमच्याकडे कधीच नसतो, पण जेव्हा असतो तेव्हा आम्ही वेळात वेळ काढून इतर कोणाच्या काहीतरी चुकीच्या गोष्टी बोलत बसण्यापेक्षा किंवा वेळ वाया घालवण्यापेक्षा स्वतःच्या आणि समाजाच्या प्रगतीसाठी तो आपण कसा घालवू शकतो याचा विचार करून जर आपण काम केलं तर निश्चितपणे एक हेल्दी किंवा सुदृढ आरोग्यदायी समाज आपण बनवू शकतो. मी विशेष आभार व्यक्त करेन सूर्यवंशी सरांचे. जसं मगाशी त्या मॅडम म्हणाल्या की आपल्या पत्नीच्या स्मरणार्थ कोणीही कुठलाही पुरस्कार या जगामध्ये देणारा एवढा उदार मताचा एखादा पुरुष आपल्याला सहजासहजी सापडत नाही, तसे ते सर आम्हाला सापडले. आणि माझी आता कदाचित आमची तीन तीन वर्षात बदली होत असते, बदल्यांची वेळ आलेली असताना का असेना, पण खानदेशातला कुठला तरी प्रेरणादायी महिला म्हणून पुरस्कार आपल्याला ह्या सगळ्या लोकांच्या माध्यमातून मिळावा हे मी माझं भाग्य समजते.
ज्या समीक्षणात्मक, परीक्षणात्मक, निरीक्षणात्मक प्रभाकर सूर्यवंशी सर आणि त्यांच्या संपूर्ण टीमनं जे काही पुरस्कारासाठी या ठिकाणी निवडले, जे नऊ नावं निवडले, खऱ्या अर्थानं ती मला महत्वाची वाटतात. आपण सर्वांनी एकदा जोरदार त्यांच्यासाठी टाळ्यांचा गजर करायला पाहिजे. कारण की आई काय असते, स्त्री काय असते असं म्हटलं जातं की मी तर नेहमी सांगायला अभिमानानं ऊर भरून येतो की या जगात जर कोणाचं प्रेम सर्वात जास्त भरत असेल ना तर ती आई आहे, जिचं सर्वांपेक्षा नऊ महिने जास्त प्रेम आपल्याविषयी भरत असतं. आणि अशा आईचा सन्मान करत असताना ही आई काय असते, आमचे कवी प्रशांत असणारे अकोल्याचे कवी मित्र असं म्हणतात, मुलगा म्हणाला आईला दिव्याची वात जरा मोठी कर, मला वाचता येत नाही. मुलगा म्हणाला आईला दिव्याची वात जरा मोठी कर, मला वाचता येत नाही. वडील म्हणाले अगं ए, दिव्याची वात जरा कमी कर, मला झोप येत नाही. ती बिचारी रात्रभर दिव्याची वात कमी जास्त करत राहिली आणि आयुष्यभर त्या दोघांमध्ये वातीसारखी जळत राहिली. ही आई असते, ही आमची माई असते, ही आमची भगिनी असते. स्त्री जसं ती साधारण आहे, असाधारण आहे, आता कळलं नंतर कळलं, या सर्व किरकोळ गोष्टी आहेत, क्षुल्लक गोष्टी आहेत. ती निर्मितीचा एक भाग आहे. स्त्री आहे म्हणून या जगाची निर्मिती आहे. या
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.